Shripad राजा शरण प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, असं म्हणतात पाणी नाही मिळालं तरी ओंजळ मोकळी ठेवावी आणि उपवास करता आला नाही तरी एकादशीची कथा ऐकावी. कारण ही केवळ एक उपवासाची तिथी नाही, ही आहे पापाचा नाश करणारी, आत्म्याला उजळ करणारी आणि श्री विष्णूंच्या चरणाशी जोडणारी एकादशी. पण जर कुणाला उपवास करणं शक्य नसेल, शरीर आजारी असेल, कामाचा व्याप असेल किंवा इच्छा असूनही योग नसेल, तर शास्त्र सांगतं एकादशीची कथा ऐकली तरी उपवास केल्याचे पुण्य लाभते. आणि म्हणूनच आज या पवित्र कामिका एकादशीच्या दिवशी आपण ऐकणार आहोत एक अशी कथा जी केवळ कथा नाही, जी आहे उद्धाराची वाट, जी आहे पापमुक्तीचं द्वार आणि जी आहे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंच्या कृपा प्राप्तीचा महामार्ग. शेवटपर्यंत ऐका, कारण ही कथा फक्त मनोरंजन नाही. ही कथा ऐकली तर आयुष्य बदलतं, दत्तगुरूंचा आणि विष्णुदेवांचा आशीर्वाद मिळतात. म्हणून न वगळता ही कथा शेवटपर्यंत काहीही करून ऐका आणि आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय, मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे मंत्रघोष टाईप करा. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगता, हे अर्जुना, या दिवशी जो मनुष्य श्रद्धेने उपवास करतो, तीर्थस्थान करतो, विष्णू नाम घेतो, त्याचे पितर स्वर्गात जातात, पाप नष्ट होते आणि परमपद प्राप्त होते. जो कामिका एकादशीची व्रत कथा ऐकतो त्यालाही उपवासाच्या पुण्याचे फळ प्राप्त होते. तर चला कथेला सुरुवात करूया. कथा नरहरीची तीव्र इच्छा आणि श्रीपाद प्रभूंची परीक्षा. सात नदीच्या तीरावर एक गाव होतं, देवगड. तेथे राहणारा होता नरहरी भक्त, पण गरीब. त्याला श्रीपाद श्री वल्लभांची अगाध भक्ती होती. रोज त्यांचा जप, पूजा, सेवा. पण एक गोष्ट त्याच्या मनात सळत होती, मी कामिका एकादशीचे व्रत पूर्ण करू शकत नाही, शरीर साथ देत नाही, मग मी पुण्य कसं मिळवू? तो एक दिवस अश्रूने भरलेल्या डोळ्यांनी श्रीपादांच्या मूर्तीकडे बघून म्हणाला, प्रभू, तुमच्या कृपेशिवाय काहीच शक्य नाही, पण कृपा असली तर अशक्य शक्य होईल. आणि नेमकं त्या रात्री त्याला एक अद्भुत स्वप्न पडलं.
श्रीपाद प्रभू प्रकट झाले. त्यांनी नरहरीला एका विशाळ अरण्यात नेलं. हे नरहरी, तुला पुण्य हवंय ना? चल मग या अरण्यातून पार कर. त्या जंगलात न संपणाऱ्या संकटाची मालिका होती. भुकेलेले प्राणी, गरम वाळू, थकवा आणि धीर गमावणाऱ्या आवाजांची दहशत. पण नरहरी थांबला नाही. तो म्हणत राहिला, श्रीपाद श्रीवल्लभ माऊली आहे माझ्यासोबत. एका ठिकाणी एक वृद्ध माणूस दिसला. त्याला पाणी पाहिजे होतं. नरहरीने स्वतःच्या पाण्याचा शेवटचा थेंब त्याला दिला. ते वृद्ध निघून गेले आणि नरहरी थकून झाडाखाली बसला. तेव्हा पुन्हा प्रभू प्रकट झाले. हे नरहरी, तुझी परीक्षा झाली. व्रत म्हणजे उपवास नाही. व्रत म्हणजे त्याग, प्रेम, सेवा आणि निष्ठा. तू कामिका एकादशी व्रताला योग्य त्या प्रकारे पूर्ण केलंस. आजपासून तुझ्या घरात अन्न, शांती आणि समाधान नांदेल. आणि पुढच्या क्षणी त्याचं घर उजळलं, अंधार गेला आणि जीवनात पहिल्यांदा शाश्वत समाधान आलं. कामिका एकादशी फक्त उपवासच नाही, ती मनशुद्धी, सेवेचा आणि भक्तीचा दिवस आहे. जर तुम्हाला उपवास शक्य नसेल तर फक्त ही कथा ऐका आणि श्रीपाद प्रभूंचं नामस्मरण करा. तुमचं आयुष्यही उजळून जाईल. नरहरीची कथा इथे संपते, पण कामिका एकादशीच्या महिमेची सीमा यावर संपत नाही. आजही तिथेच श्रीपाद प्रभूंच्या कृपेने दुसरी एक गोष्ट घडली होती. त्याच गावात राहत होता एक वृद्ध ब्राह्मण, वसंतराव. त्याच्या घरी अन्नधान्य भरपूर होतं, पण हृदय थोडं कठोर झालं होतं. भक्ती म्हणजे काय, उपवास म्हणजे काय, उपदेशांनी पोट भरतं का, असं म्हणणारा वसंतराव एकादशीच्या दिवशी घडलेल्या एका प्रसंगामुळे अख्खा बदलून गेला. वसंतराव आणि भुकेला अतिथी. त्या दिवशी कामिका एकादशी होती. वसंतराव जेवायला बसणारच, इतक्यात त्याच्या दारात एक भुकेला साधू आला. भुकेने जीव जातो आहे, काहीतरी द्या. वसंतराव चिडून म्हणाला, आज एकादशी आहे, मी उपवासावर आहे, जेवण नाही. साधू डोळ्यातून अश्रू ढाळत म्हणाला, तुमचं उपवास चालू राहो, पण मी उपाशीच मेलो तर तुमचं पुण्य मला पोचेल का?
वसंतराव काही बोलला नाही, पण त्या रात्री त्याला एक दिव्य स्वप्न पडलं. एक विराट सभा, धर्मराज आणि समोर वसंतराव. त्याच्या उपवासाचं फळ तरळत होतं, पण त्या पुण्याला एकच अडचण होती. त्या पुण्यात दया नव्हती, सेवा नव्हती. तेवढ्यात श्रीपाद श्रीवल्लभ प्रकट झाले आणि म्हणाले, पवित्र दिवस म्हणजे संधी, केवळ स्वतःच्या मोक्षासाठी नव्हे, इतरांच्या उपकारासाठी. दुसऱ्या दिवशी सकाळी वसंतरावाने भल्या पहाटे गरजू लोकांना अन्नदान केले, कपडे दिले आणि त्या साधूला शोधून त्याचं पाय धुणं केलं. शेवटी काय घडलं? त्या दिवशी त्याच्या घरात जणू लक्ष्मीच नांदायला लागली. मुलगा, सून, नातवंड सगळे परत आले. वसंतराव म्हणायचा, माझ्या जीवनात जेवढा मोठा बदल आला तो उपवासामुळे नाही, भक्तीमुळे आला, करुणेमुळे आला, श्रीपादांच्या दृष्टांतामुळे आला. कामिका एकादशी केवळ न खाण्याचं व्रत नाही, ती स्वतःसाठी न जगता इतरांसाठी काहीतरी करण्याची संधी आहे. जो ऐकतो, जो व्रत करतो तो पवित्र होतो आणि जो पवित्र होतो त्याच्यावर प्रभूंची कृपा होणे हे अटळ आहे. शेवटी जर या दोन कथा तुम्हाला मनापासून भावल्या असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण अशाच भक्तीच्या गोष्टी, श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेची कथा अध्याय आम्ही तुमच्यासाठी आणतच राहणार आहोत. म्हणून चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.